मी अभिवादन करतो. आज परळी या ठिकाणी, परळीचं दुसरं नाव आमच्या कानावर असं पडत आहे की परळी म्हणजे हे मराठवाड्यातील बिहार आहे. तर परळीला मराठवाड्यातील बिहार का म्हणतात याच्या पाठीमागची पार्श्वभूमी तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो. आजच्या या प्रचार सभेच्या उद्घाटनासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मी स्टेजवरच्या प्रत्येकाचं नाव घेणार नाही, कारण की याच्या अगोदरच्या प्रत्येक वक्त्यांनी स्टेजवरच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या नेत्याची आपल्याला ओळख करून दिलेली आहे. तर प्रत्येकाचं नाव घेत न बसता मी सरळ सरळ मुद्द्याला हात घालणार आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी काय एकत्रित आलेलो आहोत हे तुम्हाला सांगायची गरज नाही. उपस्थितांना मला एक प्रश्न आहे की आपण बाजारामध्ये जातो, बाजारामध्ये एखादी वस्तू खरेदी करतो, पण या उपस्थितांपैकी मला एक सांगा की आजपर्यंत कोणी एखादी वस्तू विकत घ्यायची झाल्यानंतर जी वस्तू तुमच्या डोळ्याच्या समोर आली ती वस्तू तुम्ही विकत घेतली आहे? मला माहिती आहे, आपण ज्यावेळेस बाजारामध्ये भाजीपाला जरी घ्यायला गेलो तर तो भाजीपाला घेण्यासाठी आपण 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. हे सडलेलंच आहे का, ह्याला डागच पडलेला आहे का, हे नासलेलंच आहे का, हे का? तर आपण त्याच्यामधली जी चांगली क्वालिटी बघून आपण तो भाजीपाला विकत घेतो का? तर आपण घरी गेल्यानंतर तो भाजीपाला बनवून खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला कोणता अपाय होऊ नये. पण आपल्याकडून एक चुकतं की लोकप्रतिनिधी निवडत असताना आपण त्याची बारकाई बघत नाहीत. लोकप्रतिनिधी निवडत असताना जो तुम्हाला कधी ओळख देत नाही आणि निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या घरी येऊन तुमचे पाय धरतो, त्यावेळेस तुम्हाला खूप मोठेपण वाटतं की फलाण्यानं माझ्या घरी येऊन माझे पाय पकडले. पण बंधूंनो, एक लक्षात घ्या, तो व्यक्ती पुन्हा 5 वर्ष त्याच्याही दारावर तुम्हाला येऊ देत नाही. ही सत्यता आहे. मी जास्त काही आपल्याला सांगणार नाही. आज परळी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे आणि या युतीच्या माध्यमातून या परळी शहराच्या नगरपालिकेसाठी आपण जे उमेदवार उभा केलेले आहेत, या उमेदवारांना आपण जास्तीत जास्त मतांनी मतदान करून, मतदान रूपी आशीर्वाद देऊन या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये जर पाठवलं तर आता आमच्या मिलिंद गाडगे साहेब असतील, आमच्या संजय रोडे साहेब असतील, यांनी तुमच्या परळी शहरामधली या नगरपालिकेची जी परिस्थिती आहे, परळी शहराची नगरपालिका जशी यांनी लुटून खाल्लेली आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत.
आज मी एवढंच सांगतो की जर का परळी जर भयमुक्त करायचे असेल, परळीतला जर विकास करायचा असेल, परळीमध्ये जर आपल्याला अनेक योजना आपल्या दारापर्यंत घेऊन यायच्या असतील तर आपण वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो. बंधूंनो, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये बरेच असे गोष्टी घडलेल्या आहेत. आज आपण परभणीचं प्रकरण पाहिलं, सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारलं आणि शेवटी त्यांनी सांगितलं की याला आजार होते. त्याही वेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून दिलेला आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या मुस्लिम बांधवावर देखील अनेक अन्याय अत्याचार हल्ले होत होते. त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद या ठिकाणी जाऊन औरंगजेबाच्या कबरीवर चादर चढवली आणि महाराष्ट्रातले मुस्लिमांवरचे अन्याय अत्याचार आणि हल्ले बंद झाले. त्याच्यानंतर अशा सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. हे सांगायचा उद्देश हा एकच आहे की आज वंचित बहुजन आघाडीचा एक आमदार नाही, एक खासदार नाही, तरीही या सरकारवर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा मॉरल इम्प्रेशन आणि वचक आहे. आज RSS ची स्थापना होऊन जवळपास 100 वर्ष होऊन गेली, पण या 100 वर्षाच्या काळामध्ये RSS न त्यांच्या कार्यालयावर कधी तिरंगा झेंडा फडकवला नाही. या तिरंग्यासाठी आपल्या देशातील बऱ्याच लोकांनी आहुती दिलेल्या आहेत, पण या RSS ला या तिरंगा झेंड्याचा सन्मान नाही. तर सुजातदादा आंबेडकर यांनी गेल्या महिन्यामध्ये औरंगाबाद या ठिकाणी RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि त्यांना एक तिरंगा झेंडा भेट केला. हा सांगायचा उद्देश एवढाच आहे की आज हे सरकार असेल किंवा हे RSS जे असेल, हे घाबरत जर कोणाला असेल तर ते फक्त आणि फक्त हे आंबेडकर नावाला घाबरतं मित्रांनो. आणि याच्या आंबेडकर नावाला जी साथ मिळालेली आहे गांधी घराण्याची, दोन ताकद एकत्र झाल्यानंतर कुणाची मजाल नाही कुठं अन्याय अत्याचार करायला किंवा तुम्हाला दडपण द्यायला किंवा तुम्हाला लुटायला. सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत या ठिकाणी, आणखी बरेच वक्ते बोलणार आहेत आणि अंबाजोगाईला देखील आता तिथल्या प्रभागामध्ये रॅली असल्या कारणाने मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा आपल्याला एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला परळी शहरामध्ये जे आपण वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे जे उमेदवार आपण दिलेले आहेत त्या उमेदवारांना आपले मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत व या परळी नगरपालिकेमध्ये त्यांना आपली सेवा करण्यासाठी पाठवावी, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय वंचित, जय संविधान.
धन्यवाद.